कमेंट करा, शेअर करा ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद. काहीतरी काय दादा, सुपर किंग दादा, खूप खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. झाला का चहा पाणी सर्वांचा? लाईक करा, कमेंट करा, शेअर करा ताई दादा मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. शुभ सायंकाळ सर्वांना. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? खूप खूप धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचं ताई दादांनो मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय ताई दादांनो, खूप खूप धन्यवाद. शुभ सायंकाळ सर्वांना, शुभ सोमवार सर्वांना ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. त्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद सर्वांचे. चार नंबर लाईक केले दादा, नमस्कार दादा, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. किती वेळा लाईक करताय दादा, किती वेळा लाईक करता? लाईक काढली वाटतं. खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. शुभ सायंकाळ सर्वांना, सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. झाला का चहा पाणी सर्वांचा ताई दादांनो मित्रांनो? शुभ सायंकाळ, शुभ सायंकाळ सर्वांना. जय शिवराय ताई दादांनो, जय शिवराय. खूप खूप धन्यवाद सर्वांचे. ज्या लाईव्ह वरती स्वागत आहे सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो, खूप खूप धन्यवाद, खूप खूप धन्यवाद सर्वांचे ताई दादांनो मित्रांनो. महेश दादा जय शिवराय, जय शिवराय महेश दादा, खूप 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 धन्यवाद. माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे तुमचे.
हा, मध्ये बरं नव्हतं तेव्हा तरी
महेश दादा म्हणत आहे दादा नमस्कार करतो. नमस्कार नमस्कार महेश दादा, खूप खूप धन्यवाद.
करायचं आपण एकटंच म्हणल्यावर
माझ्या लाईव्ह वरती स्वागत आहे आपलं.